मित्रांनो, पंधरा जुलैपासून मुलींच्या पालकांना तीन लाख रुपये मिळणार आहे. मुख्यमंत्री काय म्हणाले? सरसकट सर्वांना हा लाभ मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये एक मुलगी असू दे, दोन मुलगी असू दे, मुलींच्या आईंना व वडिलांना एक पंधरा जुलैपासून तीन लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. कदाचित तुमचा विश्वास पण बसत नसेल, परंतु मुलीचे भवितव्य सुधारण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक जर मुलगी असेल, मग ती पहिली असेल, दुसरी असेल किंवा पाचवी असेल किंवा दहावी असेल किंवा तिचं अठरा वर्ष पूर्ण झालेले असेल, अजून मुलीचे लग्न झाले नसेल, तर राज्य सरकारच्या माध्यमातून आता नवीन धमाकेदार योजना काढण्यात आली आहे, ज्याच्या माध्यमातून मुलीच्या पालकांना तरी तीन लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या आहेत की लवकरात लवकर अर्ज चालू करावेत. त्यामुळे योजनेचे फॉर्म देखील कालपासून सुरू झाले आहेत. मुलींच्या मातापित्यांना मुलीच्या शिक्षणासाठी, मुलीच्या पोषणासाठी तीन लाख रुपये देण्यात येणार आहे. मुलीच्या वयानुसार हा वेगवेगळ्या स्वरूपात देण्यात येणार आहे, ज्याचा अर्ज कालपासून सुरू झालेला आहे. त्यामुळे पंधरा जुलै तुम्हाला जर हा लाभ पाहिजे असेल तर तुमच्या मुलींच्या शिक्षणासाठी, तिच्या लग्नासाठी जर तीन लाख रुपये सरकारच्या माध्यमातून मिळवायचे असेल तर नेमका आता हा लाभ कसा मिळवायचा आहे, अर्ज कोणता आहे, कुठे अर्ज मिळवायचा आहे, कुठे जाऊन हा अर्ज जमा करायचा आहे, कोणती कागदपत्रे यासाठी लागत आहेत, तुम पात्रता काय आहे, अर्ज भरल्यापासून किती दिवसांनी पैसे तुमच्या बँक खात्यात येणार, संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती व्हिडिओमध्ये आज आपण सांगणार आहोत. मुलीच्या पालकांसाठी खूप धमाकेदार योजना सरकारने आणलेली आहे, पण ही योजना जी सकल माहिती घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागणार आहे, तरच तुम्हाला माहिती समजणार आहे आणि तरच तुम्हाला हे तीन लाख रुपये कसे मिळवायचे आहे हे समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. राज्य सरकारचा सर्वात मोठा काल झालेला आहे, मुलींच्या पालकांना तीन लाख रुपये मिळणार आहे. एक मुलगी असो, दोन मुलगी असो, तीन असो किंवा चार पाच असो, तर हा लाभ आता मिळणार आहे. यामध्ये मुलगी जन्माला आल्यापासून अठरा वर्षापर्यंतच्या मुलींच्या वयानुसार वेगवेगळ्या स्वरूपात हा पैशाचा लाभ दिला जाणार आहे. तुमची मुलगी आता जन्मलेली असू द्या, पहिलीमध्ये असू दे, दुसरीमध्ये असू दे किंवा पाचवीमध्ये असू दे किंवा तिला अठरा वर्ष पूर्ण झालेले असू दे, सरसकट सर्वांना हा लाभ मिळणार आहे. राज्यातील सर्व पालकांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता मुलींसाठी पालकांना तीन लाख रुपये देण्यात येणार आहे. कालपासून अर्ज सु सुरू झाला आहे. त्यामुळे आता बघा हा अर्ज कसा करायचा आहे, नक्की काय कागदपत्रे लागतात, कारण की हा अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये पैसे मिळणार नाही. कारण अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला बँकेमध्ये मिळणार नाही. बँक खात्यात कोणकोणते लागत असतात आणि सगळ्यात मोठी माहिती म्हणजे की तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपानुसार हा अर्ज लाभ मिळत असतो. महिलांना व बालविकास विभागामार्फत हा फॉर्म हा फॉर्म म्हणजे अर्ज कुठे भरायचा आहे सविस्तर माहिती आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. पण सगळ्यात आधी आता याच्यासाठी पात्रता काय असणार आहे ते एकदा आपण समजून घेऊयात. बघू शकता हा फॉर्म कसा भरायचा आहे आपण समजून घेऊ. त्यानंतर कुठली कागदपत्रासाठी लागतात ते एकदा समजून घेऊ. त्यानंतर कोण कोण पात्र आहे, कशा पद्धतीमध्ये याचे पैसे येतात त्याची सपू संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पैसे आहेत राष्ट्रीयुक्त बँकेत त्यांना रा राष्ट्रीयुक्त बँकेमध्ये राष्ट्रीय बँकेमध्ये कोणत्या बँका बॅ पहिली बँक असणार आहे बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया असणार आहे. यामध्ये पालकांचं खातं सर्व पोस्ट ऑफिसमध्ये खात्यांसाठी ला चालणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्र, परत ना बघा बँक ऑफ इंडिया, परत ना bank of Baroda, Indian bank, परत बघा इंडियन ओव्हरसीज बँक, परत ना पंजाब नॅशनल बँक. आता बारा नॅशनल बँक यासाठी चालणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी पात्रता कोणकोणते निवडले आहेत ते एकदा पाहूयात आणि पात्रता झाल्यानंतर आपण लगेच अर्ज कोणता भरायचा आहे ते सुद्धा पाहूया. त्यामुळे तुम्हाला जर मुलगी असेल मग ते आत्ताच जन्मलेले किंवा अठरा वर्ष तिचे पूर्ण झालेले असेल तर तुम्हाला तीन लाख रुपये सरकारच्या माध्यमातून कसे मिळवायचे आहेत यासाठी एक अर्ज तुम्हाला अर्ज गरजेचा आहे. तो अर्जसुद्धा पुढे देण्यात या येणार आहे. त्यामुळे आता सर्वांनी लक्ष देऊन बघा, यासाठी आपण पात्रता सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या लावण्यात आले आहे ते पाहू. त्यानंतर लगेचच कोणता अर्ज भरायचा आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते एकदा पाहून घेऊया. योजनेसाठी अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे आवश्यकता आहेत ते बघा. पहिला अर्ज असणाऱ्या पिवळ्या किंवा केशरी रंगाचं राशन कार्ड लागणार आहे. दुसरं कागदपत्र असणार आहे मुलगी आणि तिच्या पालकाचं आधार कार्ड लागणार आहे. चौथं कागदपत्र असणार आहे बघा उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे. परत पाचवं बघा कुठलं आहे कागदपत्र, निवासी प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजे तुम्ही जिथलं राहताय तिथलं प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजेच रहिवाशाचा दाखला. आता बघा पालक आणि मुलीचा एक फोटो लागणार आहे, अर्जदाराचा पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे. परत ना बँकेचं खातं तपशील बँक पासबुक लागणार आहे. मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D हा मध्ये लागणार आहे. आता बघा पात्रता आणि निकष पूर्ण करणं आवश्यक आहे, म्हणजे यामध्ये कोण कोण पात्रता आहे हे सुद्धा गरजेचं आहे. ते पात्रता आपण पाहूया. बघा आता पात्रता महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी असला पाहिजे, म्हणजेच बघा अर्ध राज्याच्या महाराष्ट्राचा तो अर्ज करणार आहे तो महाराष्ट्राचा रहिवासीचा दाखला आवश्यक आहे. परत ना बघा कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाखपेक्षा जास्त नसावे. राशन कार्ड धारकांना योजनेचा लाभ किंवा केवळ केशरी रेशन कार्ड व पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांनाच मिळणार आहे. जुळ्या मुलींना दो दोघींनाही फायदा मिळेल, मात्र एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास केवळ मुलींनाच लाभ मिळेल. जन्माच्या वेळी मुलीच्या जन्मानंतर कुटुंबाला पाच हजार रुपये देण्यात येतील. प्रथम वर्गात प्रवेश घेतल्यानंतर शाळेत पहिलीला शाळेत गेल्यावर प्रथम वर्गात प्रवेश घेतल्यावर तिला मिळणार आहे चार हजार. परत ना सहाव्या वर्गात गेल्यानंतर मुलीला सहा हजार आर्थिक मदत मिळेल. अकराव्या वर्गात देखील गेल्यावर आठ हजार मदत मिळेल. मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर तिच्या नावे पंच्याहत्तर हजार सरकारकडून दिले जातील. आता मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करावा? योजनेचे अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. आवश्यक माहिती भरून रजिस्ट्रेशन करा. प्र ही प्रक्रिया पूर्ण करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज जमा करा आणि याची रसीद जतन करून ठेवा. अर्जाच्या स्थितीच्या तपासणी करून पोर्टलवर लॉग इन करा. या योजनेचं नाव आहे बघा, लेक लाडकी योजना. या योजनेसाठी प्रत्येकाने अर्ज भरावेत. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.